नियुक्त सरपंच तुम्ही खिरेश्वर करंजाळे. तर आमच्या भागामध्ये प्रथमतः लाईटीच्या संदर्भात फार मोठी गैरसोय होते. त्याच्यामध्ये खिरेश्वर तर अत्यंत दुर्गम भाग, या भागामध्ये कधीही 3-3, 4-4 दिवस लाईटीच नसते. त्याच्यानंतर आम्ही वारंवार तळपे साहेब, त्याच्यानंतर वतने साहेबांकडे मी गेलो बऱ्याच वेळा. अनेक समस्या त्यांना निवारण सांगितले, पत्रव्यवहार केलेले, प्रकल्प ऑफिसला केलेला आहे. त्याच्यानंतर बांगर साहेबांना त्यांच्याशी मंत्र डिव्हिजनला पाठपुरावा केलेला आहे. परंतु अतिशय लाईटीच्या संदर्भात फार मोठी गैरसोय आहे. त्याच्यानंतर कोबीला असो, खिरेश्वर असो, करंजाळे असो, सगळीकडेच अद्यापर्यंत 15-20 वर्ष आलो कुठल्याही अधिकाऱ्यांनी किंवा कुठल्याही लोकप्रतिनिधींनी आजपर्यंत याच्याकडे लक्ष दिलं नाही लाईटीच्या संदर्भात. तर ती लाईटीची फार मोठी समस्या आहे. त्याच्याबरोबर रस्त्यांची तर फार दुरवस्था निर्माण झाली. पिंपळगाव खिरेश्वरपर्यंत एसटीचे खड्डे खड्डे पडलेले आहेत. आमचा खुबी बांधारा माननीय शरददादा सोनांच्या माध्यमातून झालेले आहेत, त्याच्यावरती सुद्धा खड्डे खड्डे निर्माण झाले, खड्डेमय परिस्थिती निर्माण झाली. त्याच्याबरोबर पाण्याचा तर गहन प्रश्न आहे. धरण आमच्या उशाल आहे, पण पाणी आम्हाला पाणी पर नगरपर्यंत जाते, पण इथल्या स्थानिक लोकांना प्यायला पाणी नाही भेटत. जमिनीत तर सोडा, याचा पण अशा अशा भरपूर वेगवेगळे प्रश्न आहेत आमच्याकडे. तर ते सुटणं हे फार महत्त्वाचं आहे. वारंवार कितीतरी आमच्या आतापर्यंत ग्रामस्थांनी वेळोवेळी लोकप्रतिनिधी कानावर टाकलेले, पण ते प्रश्न काय अद्याप सुटलेले नाही. तर ते प्रश्न अशा एक भगवत सप्ताह निमित्तातून सर्व ग्रामस्थ, तरुण पिढी एकत्र येऊन ही चर्चा तुमच्यापर्यंत पोहोचवतोय आम्ही, तर याची दखल घेतली गेली पाहिजे एवढी मी अपेक्षा करतो.